जमीन व्यवहारात फसवणूक केल्याप्रकरणी ahmednagar शहरातील व्यापाऱ्यांसह बिल्डर आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय. ahmednagarमधील निंबळक या ठिकाणी राहणारे सिंधुताई निकम आणि त्यांच्या कुटुंबांची फसवणूक केल्याप्रकरणी नगर शहरातील व्यापारी, बिल्डर आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिंधुताई निकम यांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेत कोऱ्या कागदांवर, स्टॅम्प पेपरवर आणि इतर दस्तांवर त्यांचे अंगठे घेण्यात आले. त्यानंतर तत्कालीन सरकारी अधिकाऱ्यांशी हात मिळवणी करत संबंधित मिळकतीचे इतर हक्कात असलेल्या आदिवासी मिळकत हस्तांतरणास बंदी असा शेरा हटवून संबंधित मिळकत स्वतःच्या नावे करून घेतली. या प्रकरणी न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार नगरमधील व्यापारी, बिल्डर आणि शासनातील अधिकारी यांच्यावर येथील M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनेश छाबरिया, सरला छाबरिया, शिवाजीराव फाळके, आशिष पोखरणा, जयवंत फाळके, आकाश गुरनानी, माणिक पलांडे, अजय पोखरणा, गौतम बोरा, नरेंद्र फिरोदिया, कामगार तलाठी हरिश्चंद्र देशपांडे, मंडल अधिकारी दिलीप जायभाय यांचा आरोपीत समावेश आहे. सिंधुताई निकम आणि मुलगा भाऊसाहेब निकम, त्यांची पत्नी सीमा निकम, दोन नातवंड यांच्यासह एकत्र राहत असून वडिलोपार्जित शेतजमीन कसून त्यावर उदरनिर्वाह करतायत. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी दस्त क्रमांक एकोणसाठ पन्नास अन्वये सहा मार्च दोन हजार बारा रोजी दस्त क्रमांक बारा अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार बारा अन्वये दिनांक बारा मे दोन हजार चौदा रोजी दस्त क्रमांक अठ्ठावीस चाळीस ऑब्लिक चौदा अन्वये तर एकोणतीस मे दोन हजार चौदा दस्त क्रमांक सतरा एकशे पंचेचाळीस व अठ्ठावीस एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चौदा आणि दस्त क्रमांक अठ्ठावीस बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चौदा अन्वये संबंधित मिळकतीचे मालकी हक्क सूर्यभान जाधव, लीलाबाई गायकवाड, इंदुबाई शिंदे, सिंधुबाई निकम, साखरबाई मोरे, सरुबाई बडे, रंगबाई निकम आदी इसमांची सदुसष्ट आर आणि पोटखराबा एक ते चार आर अशी एक ते एकाहत्तर आर मिळकतीस नोंद आहे. त्यापैकी गट नंबर चाळीस ऑब्लिक तीन ऑब्लिक दोनचे क्षेत्र पाच हे अठ्ठ्याण्णव आर ही निरीक्षक मिळकत आरोपी शिवाजी फाळके आणि दिनेश छाबरिया यांनी तसेच गट नंबर चाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक दोनचे स्टेशन क्षेत्र दोन हे पंच्याऐंशी आर या मिळकती आरोपी जयवंत फाळके आणि दिनेश छाबरिया यांनी, तर गट नंबर चाळीस ऑब्लिक दोन ऑब्लिक दोनचे क्षेत्र तीन शहाण्णव आर ही मिळकत आरोपी माणिक पलांडे आणि दिनेश छाबरिया व जयवंत फाळके यांनी फिर्यादी आणि त्यांच्या कुटुंबियांची फसवणूक करत स्वतःच्या नावे करून घेतली. सदर मिळकती आरोपी अजय पोखरणा, गौतम बोरा, नरेंद्र फिरोदिया आणि इतर आरोपी यांच्या नावे खरेदी खत बावीस जून दोन हजार तेवीस रोजी दस्त क्रमांक चाळीस सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, चाळीस अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस आणि चाळीस एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस अन्वये बेकायदा नोंदल्याचं फिर्यादीस नुकतंच समजलं. तर या ठिकाणी माझे व माझ्या कुटुंबियांच्या राहत्या झोपड्या असून त्यात आमचा संसार सुरू आहे. मात्र यातील आरोपी यांनी कटकारस्थान रचत मला आणि माझ्या कुटुंबाला भूमिहीन करत बेकायदेपणे बेकायदेशीरपणे जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न केलाय असं सांगत संबंधित आरोपींविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून फसवणुकीसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा एमआयडीसी पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.